मनपाची आरक्षण सोडत जाहीर. अनुसूचित जाती महिलांसाठी पंधरा, अनुसूचित जमातीसाठी सहा जागा, मागासवर्गीय प्रवर्गातील महिलांसाठी वीस जागा, सर्वसाधारण प्रभागातील पस्तीस राखीव. नागपूर महानगरपालिकेच्या सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला तसेच सर्वसाधारण महिला या वर्गांसाठी आरक्षण निश्चित करण्याची सोडत काढण्यात आली. महानगरपालिकेतील अडोतीस प्रभागातील विविध प्रवर्गातील एकूण एकशे एक्कावन्न जागांपैकी शहात्तर जागा महिलांसाठी राखीव झाल्या आहेत. नागपूर महानगरपालिकेत एकूण एकशे एक्कावन्न जागांपैकी अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी तीस जागा राखीव आहेत. त्यापैकी पंधरा जागा महिलांसाठी राखीव झाल्या. अनुसूचित जमातीसाठी एकूण बारा जागा राखीव आहेत. त्यापैकी सहा जागा महिलांना राखीव झाल्या. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण चाळीस जागा राखीव आहेत. त्यापैकी वीस जागा महिलांसाठी राखीव झाल्या आहे. उर्वरित एकोणसत्तर सर्वसाधारण प्रभागातील जागांपैकी पस्तीस जागा महिलांसाठी राखीव करण्यात आलेल्या आहे. कविवर्य सुरेश भट सभागृहात मंगळवारी सकाळी आरक्षण सोडतीला सुरुवात झाली. राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार आरक्षण सोडत काढण्यात आली. मनपाचे उपायुक्त मिलिंद मेश्राम यांनी आरक्षण सोडतीची प्रक्रिया उपस्थितांना समजावून दिली. आरक्षण सोडत पारदर्शक पद्धतीने काढण्यात आली. आरक्षित असलेल्या प्रभागांची नावे उपस्थितांना दाखवण्यात आली व ते एका पारदर्शक काचेच्या पेटीत टाकण्यात आली. मनपाच्या नेताजी शाळांच्या मुलांच्या हातांनी सोडत काढण्यात आल्या. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला अशा क्रमाने ही आरक्षण सोडत काढण्यात आली. कॅमेरामन सचिन सह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.